नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी टाइम या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता 8वी मराठी या विषयाची 6वी कविता असा रंगारी श्रावण याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, खालील चौकटी पूर्ण करा. कवीने श्रावण महिन्याला दिलेली नावे. आपल्याला ही कवितेतून लिहायची आहे. रंगारी, दुसरं नाव आहे चित्रकार आणि तिसरं नाव आहे गोपाळ. अशा प्रकारे हा तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न दुसरा. प्रश्न तयार करा. यामधील अ पाहूया. श्रावण हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. आणि याचं उत्तर आहे रंग उधळीत येणारा रंगारी कोण. आता यामधील आ पाहूया. इंद्रधनुष्याचा बांध हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. आणि आता याचं उत्तर आहे श्रावणाने नभाला कोणता बांध घातला आहे. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न तिसरा, अर्थ लिहा. यामधील पहिलं आहे रंगारी, रंगांचे काम करणारा. दुसरं पाहूया सृष्टी, निसर्ग. ई आहे झुला म्हणजे झोका. पुढचं ई आहे खेळगा म्हणजे सवंगडी. अशा प्रकारे शब्दांचे अर्थ लिहायचे आहे. आता पुढचा प्रश्न पाहूया. आकृती पूर्ण करा. येथे आपल्याला श्रावण महिन्याची विविध रूपे लिहून ही आकृती व्यवस्थित पूर्ण करायची आहे. पाहूया याचं उत्तर. सृष्टीचा हिरवा देखावा. दुसरं रूप आहे रिमझिम सरींचे गाणे. तिसरं पाहूया आपण ऊन पावसाचा खेळ. आणि चौथं आहे चित्रांची मांडलेली पंगत. अशा प्रकारे हा चौथा प्रश्न होता. आता आपण प्रश्न पाचवा पाहूया. आपल्याला स्वमत लिहायचं आहे. त्यामधील अ आहे जागोजागी चित्रांची त्याने मांडली पंगत. या ओळीतील कवीची कल्पना तुमच्या शब्दात स्पष्ट करा. आता आपण याचं उत्तर पाहूया. या कवितेत श्रावण महिन्याचे मोहक रूप वर्णन केले आहे. जून महिन्यात पावसाचा जोर वाढू लागतो. आषाढ महिन्याच्या खेळीमेळीनंतर श्रावणाचे सुंदर रूप आपल्याला पाहायला मिळते. ऊन पावसाच्या खेळाचे हे दिवस असतात. क्षणात पाऊस तर क्षणात ऊन पडते. तापलेल्या उन्हात पावसाच्या सरींनी पुन्हा वातावरण चैतन्य निर्माण होते. असा हा श्रावण महिना फुलांनीही सजतो. दरी, डोंगर, ओढे, आकाश यांची विविध रूपे आपल्याला पाहायला मिळतात.
ती चित्रांसारखी वाटतात. निसर्गाचे प्रत्येक चित्र छायाचित्रांमध्ये बंदिस्त करावेसे वाटते. असा सुंदर निसर्गाचा देखावा याच महिन्यात अनुभवायला मिळतो. हे होतं आपलं स्वमत. आता पुढचं पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता दुसरं पाहूया. नागपंचमी आणि गोकुळाष्टमी या सणांचा कवितेतून व्यक्त होणारा संदर्भ तुमच्या शब्दात लिहा. आणि आता आपण याचं उत्तर लिहूया. श्रावण महिन्यात नागपंचमी आणि गोकुळाष्टमी हे सण साजरे केले जातात. नागाला शेतकऱ्यांचा मित्र मानतात. नागपंचमीच्या दिवशी शेतकऱ्यांचा रक्षक म्हणून नागाची पूजा केली जाते. गोकुळाष्टमी या सणासाठी तर सर्व मुले उत्सुक असतात. सगळीकडे आनंदाचे वातावरण, प्रसन्नता भासते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण गोविंदा गोपाळा म्हणून गोपाळकाला साजरा करतात. आता पाहूया यामधील पुढचा प्रश्न. कवितेतून व्यक्त झालेला रंगारी श्रावण तुम्हाला का आवडला ते तुमच्या शब्दात सांगा. आणि आता आपण याचं उत्तर पाहूया. निसर्गात विविध रंगांची उधळण करणाऱ्या श्रावणाला रंगारी श्रावण म्हटले आहे. हा रंगारी श्रावण प्रत्येकालाच भुरळ घालतो. प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी याचे रंग वेगवेगळे दिसून येतात. आपल्याला या निसर्गाच्या सानिध्यात खूप प्रसन्न वाटते. ओढे, नदी, डोंगरदऱ्यातून खळखळ आवाज करत पाणी वाहत असते. झाडे, झुडपे, वेली सर्व जोमाने वाढत असते. त्यामुळे मलाही हा रंगारी श्रावण खूप आवडतो. आता आपण पुढचा प्रश्न पाहूया. खेळूया शब्दांशी. यामध्ये कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहा. पहिली आहे नदीशी, त्याचं उत्तर आहे झाडांशी. दुसरे आहे आपलं लाजल्या, त्याचा यमक जुळणारा शब्द आहे सजल्या. तिसरा शब्द आहे झाडाला, त्याचं उत्तर आहे गाण्याला. आणि शेवटचा चौथा शब्द आहे बांधतो, त्याचं उत्तर आहे लपतो. अशा प्रकारे यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. आता आपल्याला उपक्रम दिलेला आहे. अश्विन महिन्यातील निसर्गाचे निरीक्षण करा, त्याचा अनुभव घ्या व तुमच्या शब्दात लिहा. आता आपण याचं उत्तर आपल्या शब्दात लिहायचं आहे. हा उपक्रम आहे. तुम्हाला येथे लिहून दाखवते, तुम्ही तुमच्या मनानेही लिहू शकता. पावसाचे 3 महिने संपल्यावर येतो तो महिना म्हणजे अश्विन होय. जीवजंतूंचे वाढलेले प्रमाण नष्ट करण्याचे सामर्थ्य अश्विन महिन्यातील उन्हात असते. त्यामुळे या महिन्यात अंथरूण पांघरून याचे कपडे धुण्याची पद्धत असावी. नित्य नवीन ऊर्जा देणारा हा अश्विन सरता शेवटी आपल्या जीवनात दिवे लागण करून जातो. अमावस्येलाही प्रकाशाच्या साठवणीची आठवण देतो. अशा प्रकारे आपण अश्विन महिन्यातील सण, वार, त्यांचे वर्णन आणि त्यांचे अनुभव आपल्या शब्दात उपक्रम म्हणून लिहू शकता. याचं उत्तर लिहायचं आहे. आता आपण पुढचा शेवटचा यामधील प्रश्न पाहणार आहोत. त्याआधी एक लाईक करायला विसरू नका. आता आपल्याला झोका व झाड या दोघांमधील संवादाची कल्पना करून संवाद लेखन करायचं आहे. तर आपण याचं संवाद लेखन पाहूया. झोका आणि झाड. तुम्हाला यामधील संवाद असा व्यवस्थित लिहून दिलेला आहे, सर्वच काही वाचून दाखवत नाही. व्हिडिओ खूप मोठा होईल आणि तुम्हालाही कंटाळा येईल, त्यामुळे व्यवस्थित लिहून घ्या. आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायामध्ये अशाच प्रश्न उत्तरांसहित. तोपर्यंत आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या विषयाचा स्वाध्याय हवा आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.